कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा घाट घातला असून ती 5 मीटरनं वाढवली जाणार आहे. त्यामुळं अलमट्टीची पाणी पातळी शिरोळ बंधाऱ्यापर्यंत पोहोचणार आहे. तर पावसाळ्यात सांगली व कोल्हापूर हे दोन्ही जिल्हे पाण्याखाली जाण्याची भीती आत्ताच व्यक्त केली जाते. दरम्यान आता या निर्णयाला सांगलीतील लोकप्रतिनिधींनी विरोध केला असून लढा उभारला जाणार आहे. याबाबत जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी आणि पूरग्रस्तांबरोबरच खासदार विशाल पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अरुण लाड, आमदार रोहित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. याच बैठकीतील सध्या एक किस्सा जिल्ह्याच्या चर्चेचा विषय ठरलाय. नेमकं काय घडलंय हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यावर कर्नाटक सरकार ठाम असून नुकताच काँग्रेस नेते तथा उपमुख्यमंत्री शिवकुमार यांनी केंद्रीय जलशक्ती मंत्री श्री CR. Patil यांच्याशी चर्चा केली. या चर्चेत त्यांनी अलमट्टी धरणाची उंची 519 वरून 524 मीटर करण्यासाठी केंद्रानं मंजुरी द्यावी, त्यासाठी अधिसूचना काढावी अशी विनंती केली आहे. यावर आता पुढच्या 15 दिवसात बैठक लागणार असून मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. मात्र आता या निर्णयाविरोधात सांगली जिल्ह्यातील नेते एकत्र आले आहेत. खासदार विशाल पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अरुण लाड, आमदार रोहित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत उंचीला विरोध करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र आता याच बैठकीत आमदार रोहित पाटील यांनी खासदार विशाल पाटील यांचा काढलेल्या चिमट्याची जोरदार चर्चा रंगली आहे. या बैठकीत आमदार रोहित पाटील यांनी तारुण्यावरून खासदार विशाल पाटील यांना चिमटा काढला. रोहित पाटील यांनी विशाल पाटील तरुण दिसतात, पण ते तरुण नाहीत, येथे मी एकटाच तरुण आहे असे वक्तव्य केल्यानं एकच हशा पिकला होता. या बैठकीत अलमट्टी उंचीबाबतच्या विरोधावरून वातावरण तंग झालं होतं. पण रोहित पाटील यांनी तारुण्यावरून विशाल पाटील यांचा चिमटा काढल्यानं वातावरण हलकंफुलकं झालं. दरम्यान आमदार अरुण लाड यांनी धरणाच्या उंचीविरोधात लोकप्रतिनिधी, व्यापारी, शेतकरी यांच्यातर्फे लढा उभारण्यात येणार असल्याची घोषणा केली. लाड यांनी लढ्यासाठी पुढाकार घेतला असून याबाबत लवकरच बैठक घेण्यात येईल असं म्हटलंय.